Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिलं पीक धरलेलं आहे.
पहिलंच पीक आहे. हे पेरूची साईज काय असेल?
500, 500, 550 असेल.
550 ग्राम. तर रिझल्ट म्हणजे काय, तर ह्या पेरूची साईज आहे कमीत कमी 500 550 ग्राम. असा एकच नाही तर बरेचसे असे पेरू आहेत की जे अजून पक्व नाही झालेत, कच्चे आहेत अजून हे, तरी ह्याची साईज आहे 550 पर्यंत, बरोबर आहे ना? नमस्कार, जैविक क्षेत्रातल्या अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर सध्या आपण आलोय पेरूच्या बागेमध्ये. तर आता आपण बघणार आहे ही पेरूची बाग कोणाची आहे किंवा रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल ह्याला कशा पद्धतीने वापरले. तर तुम्ही सगळेजण इच्छुक आहात का ह्या बागेचं आपण इंट्रोड्यूस करून घेणार आहे शेतकऱ्याला. तर तुम्ही जर अजून रामा ॲग्रोटेकच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. आणि आता आपण इंट्रोड्यूस करू ह्या पेरूच्या बागेच्या मालकांना. तर या सर इकडं. तर आता आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, आम्हाला तुमची छोटीशी ओळख सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रकाश ज्ञानेश्वर कवडे,
प्रकाश कवडे साहेब, गाव गोटी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
गोटी, माढा.
तर प्रकाश कवडे साहेबांच्या या बागेमध्ये आलो आपण. साहेब, किती झाडांची बाग आहे आपली?
साहेब आल्या येतो की 10 मिनिटांनी, 10-20 मिनिटं लागतील.
500 झाड आहे.
500 झाड आहेत. बरं, 500 झाड आहे ते.
20 मिनिटात येतो, 20 मिनिटात.
किती पिक आहे झाड आहे ते?
पहिलं पीक धरलेलं आहे.
पहिलंच पीक आहे. बरं, आता मला सांगा की तुमच्या हातामध्ये प्युर आहेत, म्हणजे सध्या ह्याचं हार्वेस्टिंगसाठी मला आलेलं आहे, बरोबर आहे ना? तर आता आम्हाला सांगा की रामा ॲग्रोटेक कंपनीची औषधं तुम्ही ह्या झाडाला सोडलीत, बरोबर आहे का हे?
हो, सोडले.
बरं, ह्याच्यासाठी तुम्ही काय सोडले हे सांगू शकताय का?
इथं आहे कवडे मालक आहे तिथं.
बायोसृष्टी सोडली, बायोसमृद्धी, रूट रूट मॅजिक दिलेलं.
बायोसृष्टी सोडले, समृद्धी सोडले, रूट दिले ना खालून, बरं बरं, वरून कॅल्शियम बोरॉन,
आलो 10 मिनिटात मुलाखत आले ना.
हो, वापरलेलं.
बरं बरं, चालतंय चालतंय. बरं, जे ते तुम्ही औषधं वापरले ह्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
हो.
बरं, आता मला सांगा तुमच्या हातामध्ये पेरू आहे, हे पेरूची साईज काय असेल?
500, 500, 550 असेल.
550 ग्राम. बरं, आता हे पेरू पक्व झालाय का अजून साईज वाढणार आहे?
नाही, अजून वाढणार आहे सर.
बरं, ठीक आहे. आता मला सांगा की हे रामा ॲग्रोटेकचे औषधं वापरल्याबद्दल तुम्ही समाधानी आहे, ह्या साईजबद्दल समाधानी आहे?
हो. हो.
आता मला सांगा की हे रामा ॲग्रोटेकचं औषध चांगलं हे तुम्हाला सजेशन कोणी दिलं?
आणू तेव्हा.
या सर. तर आता मित्रांनो, आता आपण अनुते मामांच्या बागेची शूटिंग तर ऑलरेडी घेतलेली आहे, त्यांच्या ऑलरेडी 2 शूटिंग झाले त्या. ते सर तुमच्या अजून एकदा ओळख सांगा मला.
माझं संतोष सौदागर रानवते, राहणार तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आणि आपली झाडं किती ती?
542 झाडाचे
542 झाडं आहे ती. आणि झाडाचं ह्या वर्षीचं टार्गेट किती आहे?
40 टन
40 टनाचं टार्गेट आहे. 542 झाडामध्ये त्यांनी स्वतःच्या झाडाला रामा ॲग्रोटेकचे औषधं वापरले. तुमच्या झाडाला सेटिंग किती आहे?
300 पूर्ण सेटिंग.
सेटिंग म्हणजे 300 प्लस सेटिंग आहे. आपली शूटिंग, त्यांची स्वतःची शूटिंग आहे आपली, ती शूटिंग पण बघू शकता.
सिटी
तर तुम्ही कवडे साहेबांना काय सांगितले नेमकं?
चांगली आहे रामा ॲग्रोटेकची औषधं चांगली.
औषधं चांगली ती. पण कवडे साहेब, तुम्ही ह्यांचं म्हणजे काय चर्चा झाली तुमची सुरुवातीला?
आम्ही बाग जाऊन बघितली होती.
हा, म्हणजे अनुते मामाची बाग बघितली तुम्ही.
आणू तेव्हा.
हा, बाग बघितल्यावर काय वाटलं?
नाही, औषधाचा फरक आहे समजलं होतं.
म्हणजे झाडं चांगली का त्यांची?
हां, झाडे.
बरं, आता तुम्ही गेलता का बागेत त्यांच्या?
हो, जाऊन आलो.
बरं बरं, आता जे सेटिंग चालू आहे, किती सेटिंग आहे काय?
300 400 300 400.
304 सेटिंग आहे. बरं, आता किती दिवस झाले तुम्ही ह्या आपल्या प्लॉटला वापरताय?
6 महिने झाले असतील.
6 महिने. मला वाटतं एक 3-4 महिने होत आले असतील की आपले डोसेस चालू आहेत आपले, बरोबर आहे ना?
हां हां हां.
म्हणजे अनवते मामाने तुम्हाला सजेशन केलं की रामायणाची औषधं चांगली ती मी वापरली ती, तुम्ही तुमच्या बागेत वापरा, बरोबर आहे ना?
हो.
तर तुम्हाला काय वाटतं की हे पहिल्या बहाराला तुमची झाडं एवढी चांगली झाली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की स्वतःचा अनुभव तुमचं काय मत आहे किंवा बाबा अनवते मामाने चांगलं सांगितलं सजेशन का खर्चात पडलं?
नाही नाही, चांगलं सांगितलं.
बरं, खर्चाच्या बाबतीत काय वाटतंय?
कमी खर्च आहे.
कमी खर्च आहे, उत्पादन जास्त आहे.
जास्त.
बघू शकतो मित्रांनो आपल्या समोर रिझल्ट आहे. रिझल्ट म्हणजे काय तर ह्या पेरूची साईज आहे कमीत कमी 500-550 ग्राम. असा एकच नाही तर बरेचसे असे पेरू आहेत की जे अजून पक्व नाही झालेत, कच्चे आहेत अजून हे, तरी ह्याची साईज आहे 550 पर्यंत, बरोबर आहे ना?
5-5.5.
म्हणजे रिझल्ट काय तर हाच रिझल्ट आहे. आणि आज आपण बघा की आम्ही कंपनीवाल्यांनी किती जरी वरडून सांगितलं तर माणसाला विश्वास बसत नाही, पण असे शेतकरी आहेत की ज्यांनी स्वतःच्या रानामध्ये वापरले, 28 टन गेल्या वर्षी माल काढलाय, ह्या वर्षी 40 टनाचा ॲव्हरेजचा टार्गेट आहे. त्या शेतकऱ्यांनी कवडे साहेबांना सांगितले की बाबा मी रामाचे औषध वापरतोय, तुम्ही पण वापरा. कवडे साहेबांनी त्यांच्या प्लॉटला वापरलेले औषध आहेत आणि त्याचा हा रिझल्ट आहे. कवडे साहेब, हे एकंदर सगळ्या गोष्टीत तुम्ही समाधानी आहे का? बरं, उद्या तुम्हाला जर कोणी विचारलं ही व्हिडिओ बघून की रामाचे औषध वापरू का, तर तुम्ही काय सांगणार? वापरा म्हणून सांगणार. तर तुम्ही आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल रामाग्रोटेककडून खरंच मनापासून तुमच्या कष्टाला, कर्तृत्वाला सलाम आहे. धन्यवाद साहेब. जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक.